सरपंच म्हणून रवींद्र पाटील साहेब पंच म्हणून नामदेव मोरे महाराष्ट्र खांडेकरून हरिदास आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकर सा आणि कुस्ती समोरा समोर लागली शहाऐंशी किलो वजन गटातली पदकाची कुस्ती लाग लागलेली आहे कोण बनणार काश्य पदकाचा मारकरी याचा फैसला आपल्या सर्वांच्या साक्षी नव्हतोय होतोय पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दहारे यांचे चिरंजीव एकेरी चढवलेला आहे त्याचबरोबर नामदेव मोरे महाराष्ट्र केसरी रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड आणि हर्षवर्धन पटाडे आणि हो घर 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 कुस्ती दोन चार न स्कोर न कुस्ती चालाय आणि एक चाक लावण्याचा प्रयत्न ठीक आहे ज्याच्यावर करंट आहे ज्याच्यावर पार आहे त्याच्यावर धाडस साहित्याची कुस्ती ऑलिम्पिक वीर बंडा पाटील सोलापूर जिल्ह्याचा हिरुदेव बनसोडे चार ना ना दोन गुण आणि पृथ्वीराज वरवे करता चार गुण तो चार न कुस्ती चालू आहे सहाश्य पदकासाठी कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे प्रशांत जिल्ह्या साक्षीदार चार चार न कुस्ती आहे महाराष्ट्र केसरी तत्ता महाराष्ट्रात ठरलेला कसा आणि तो लढलासी हरिश्चंद्र बिराजरमानचे दोन लाडके पट्टे दोन महाराष्ट्र केसरी व्यासपीठावरती हजर झालेले आहेत त्या दोघांचं हार्दिक स्वागत आहे आणि दोघांचा सन्मान होणार पृथ्वीराज न दोन गुणाची कमाई केली हो काय कुस्ती चाल्या गुणाचा अक्षरशः पाऊस पडतोय चार धा स्कॉर चालू कुस्तीमध्ये मान, मानगाट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालते ती कुस्ती बरोबर पटका जिल्हा विनंती आहे दोन नंबर प्रमाणपत्र लावलेला आहे तिथं आपल्याला सर्वांची प्रमाणपत्र मिळतील आपल्या जिल्हा संघाची प्रमाणपत्र मिळतील परत कुस्ती समोर समोर डमार सर तीस सेकंदाची विश्रांती विश्रांती दरम्यानचा स्कोअर आहे माती आकडा क्रमांक एक वर ब्रॉन्झ पदकाची कुस्ती चार बारा स्कोर आहे अगोदर जो स्कोर गुणांकन सांगितलं जात पट्टी वाल्याच असतवानाच गुणांकन महाराष्ट्र के श्री राहुल काळबो दोन हजार एक साल चे महाराष्ट्र के श्री राहुलजी काळभोर यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होईल सोबत 2003 साल चे समोर दोन हजार तीन सालचे महाराष्ट्र केसरी दत्ता आणि गोष्टी समोर समोर चालू झालेली आहे दोन जीवलक दोस्त या व्यासपीठावर स्पर्धेच्या मानेवर हात ठेवला जातो बघा दोघांचे हात मानेवर आहेत मानेवर थाप दिली जाते कर्ज जामखेडमधील सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांना सूचना आहे एक नंबरच्या लाईनला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी बसतील दोन नंबरच्या लाईनला सुद्धा महाराष्ट्र केसरी बसतील दोन नंबरच्या लाईनला सुद्धा कर्जत जामखेड किंवा नगरमधले कोणी पदाधिकारी असतील तर त्यांनी बसू नये तीन नंबरच्या लाईनला जावं दोन नंबर आणि एक नंबर महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरीसाठी ठेवलेलं आहे कृपा करून नाव सांगून कुणाला उठवण्याची वेळ येऊ देऊ नका संयोजकांना या ठिकाणी सहकार्य करा सहा एक बारा स्कोर कुस्तीचा हिंद केसरी महाराष्ट्र काहीही घडू शकता कुस्तीमध्ये वेन आणि नेमानं बांधलेली कुस्ती हॅलो महाराष्ट्र यांचा सन्मान होतोय व्यासपीठावरती पहिल्यान ऋषिकेश भाऊ दांडे सावंत शेट्टी उपमहाराष्ट्र विजय नाना मोडळे आठ बारावर स्कोर गेला मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतोय व्यासपीठावरती त्यांच्या सोबत महाराष्ट्र की दत्ता गायकवाड वसतात वडके नाला राहुल काळवोर लोणी काळूर दोन पुणे जिल्ह्यातले पैलवान बिराज एक मिनिट चाळीस सेकंद सागर पट्टी धारण केलेला आठ निळे पट्टी धारण केलेला बारा गुण काहीही घडू शकतय ज्याच्याड करंट आहे ज्याच्या पारा ज्याच्या धाडस आहे त्याची कुस्ती ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे महाराष्ट्र श्री दिनकर दहारी यांचे चिरंजीव या स्पर्धेला उपस्थित झालेले त्यांचाही सन्मान व्यासपीठावरती संपन्न झालेला मान्य श्री प्रधान मिलिंद भैया द्यारी शेवटचा एक मिनिट दहा सेकंद बाकी आहेत आणि कुस्तीचा स्कोर आहे लाल पट्टी धारण केलेला आठ गुण पट्टी धारण केलेला चौदा गुण अहिल्या पैलवान आहे निळी पट्टी धारण केलेला पा, पा, तुम्हाला पास पाठवतो म्हणजे सोडतील थांबा ओ दहा चौदा वर स्कोर गेला याला म्हणायची कुस्ती करंट आहे ज्याच्या पारा ज्याच्या धाडस त्याची कुस्ती पहिलवान संकेत भाऊ बावकर पाटील चांदखेड पुणे हे देखील उपस्थित आहेत आपल्या तुकानी झाला माकाशी कुस्ती हो हो चौदा सोळा वर स्कोर गेला कुस्तीचा अक्षरशः गुणांचा पाऊस पडला आणि अहिल्यानगरचा पृथ्वीराज वनवे अहिल्यानगरचा पृथ्वीराज वनवे काश्यपदकाचा मानकरी ठर